नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Parakh Study Platformवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण एखाद्या संख्येचा घन कसं काढायचा त्याची ट्रिक पाहिली होती. आज आपण एखाद्या संख्येचा घनमूळ कसं काढायचं म्हणजेच क्यूब रूट कसं काढायचं त्याची ट्रिक पाहूयात. चला मग वेळ न घालवता आपण आजच्या ट्रिकला सुरुवात करूयात. मित्रांनो, एखाद्या संख्येचा घनमूळ म्हणजेच क्यूब रूट काढण्यासाठी तुम्हाला 1 ते 10 पर्यंतचे गण हे तोंडपाठ असायला पाहिजे, जे की मागच्या व्हिडिओमुळे तुमचे झालेच असतील. चला मग आपण काय करूयात, स्ट्रेट फॉरवर्ड एक उदाहरण घेऊयात आणि याची ट्रिक पाहूयात. मित्रांनो, उदाहरणासाठी पाहूयात, मला 91,125 या संख्येचा घनमूळ काढायचा आहे. ठीक आहे, आपण तुम्ही पाहत असाल तर घनमूळ कसं लिहितोय बघा. आपण काय हे 91,125चा घनमूळ असं पण लिहितो किंवा 91,125चा घनमूळ त्याच्या घातांकाच्या ठिकाणी 103 लिहून पण लिहितो. ठीक आहे, दोघांचा मिनिंग एकच आहे. म्हणजेच काय, मला 91,125 या संख्येचा घनमूळ काढायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, चला पाहूयात. मला एकक स्थानचा अंक काय सांगा हो? 5. ठीक आहे, एकक स्थानचा अंक आहे 5 आहे. मित्रांनो, घनमुळात आपण कसं लिहितो, 3 3 डिनोट करतो घनमूळ. घनमूळ किती डिनोट करतो, 3 न. मग मला सांगा यामधला तिसरा अंक कोणता एकक स्थानापासून? 1 2 3. काय आहे तिसरा अंक? 1 आहे. त्याला आपल्याला इग्नोर करायचं आहे मित्रांनो. काय करायचं, त्याला इग्नोर करायचं आहे. ठीक आहे, म्हणजे ह्या केसमध्ये 1 2 3 हा अंक जो माझा आहे त्याला मला इग्नोर करायचा आहे. ठीक आहे, आता तुम्हाला तुमच्या घनमुळाचा एकक स्थानचा अंक यापासून भेटेल. काय भेटेल, एकक स्थानचा अंक भेटेल आणि तुमच्या घनमुळाचा दशक स्थानचा अंक तुम्हाला या 91 पासून भेटेल. ठीक आहे, चला मग पाहूयात. मला सांगा माझ्या या टेबलमध्ये अशा कोणत्या संख्येचा घन केला असता मला एकक स्थानी 5 भेटतो? जर तुम्ही पाहता तर मला अशा संख्या ज्या संख्येच्या एकक स्थानी 5 असेल त्या संख्येचा घन केला की एकक स्थानी 5 येतं. म्हणजेच काय, अशा संख्येचा घनमूळ केला की एकक स्थानी माझे काय येईल, 5 येईल. म्हणजेच काय, ह्या 91,125 या संख्येचा मी जर घनमूळ घेतला तर एकक स्थानी माझ्या 5 ही संख्या येऊन जाईल. ठीक आहे, आता पाहूयात आपण दशक स्थानची संख्या. मला सांगा 91 ही संख्या माझ्या या टेबलमध्ये कुठे येते हो? 91 ही संख्या माझ्या टेबलमध्ये 4 आणि 5च्या मध्ये कुठेतरी आहे. 64 आणि 125च्या मध्ये, म्हणजे 4 आणि 5च्या घनाच्या मध्ये. ठीक आहे, म्हणजेच काय माझ्या संख्या कोणत्या, 4 आणि 5. यातला छोटा अंक कोणता हो, 4. म्हणजेच काय, माझा 91,125 या संख्येचा घनमूळ येणार आहे 45.
चला आपण आणखीन एक उदाहरण पाहूयात. मित्रांनो, मला 9,12,673 या संख्येचा घनमूळ काढायचा आहे. काय करायचं आहे? या संख्येचा मला क्यूब रूट काढायचा आहे. एकक स्थानचा अंक कोणता? 3. त्यापासनं तिसरा अंक कोणता हो? तिसरा अंक तुम्ही पाहिलात 1 2 3 6 हा माझा तिसरा अंक येतो. त्याला मला काय करायचंय? इग्नोर करायचंय. त्याला काय करायचंय? मला इग्नोर करायचंय. ठीक आहे. आता मला माझ्या घनमुळाचा एकक स्थानचा अंक हा या 3 पासनं भेटेल आणि माझ्या घनमुळाचा दशक स्थानचा अंक मला या 912 पासनं भेटेल. ठीक आहे. मला सांगा, अशा कोणत्या संख्या आहेत ज्या संख्येचा घन केला असता एकक स्थानी 3 हा अंक येतो? जर तुम्ही पाहिलात, अशा संख्या ज्या संख्येच्या एकक स्थानी 7 हा अंक येतो त्या संख्येचा जर तुम्ही घन केला तर एकक स्थानी 3 हा अंक येतो. म्हणजेच काय, अशा संख्या ज्या संख्येच्या एकक स्थानी 3 हा अंक येतो त्यांचं तुम्ही जर घनमूळ घेतलं तर एकक स्थानी काय येईल? 7 अंक येईल. म्हणजेच काय, माझा एकक स्थानचा अंक काय आहे? 7 आहे. चला आपण आता दशक स्थानचा अंक पाहूयात. मला सांगा, 912 ही संख्या या टेबलमध्ये कुठे येते हो? जर तुम्ही पाहिलात 9चा क्यूब 729 आणि 10चा क्यूब 1000 याच्यामध्ये कुठेतरी 912 ही संख्या येते. म्हणजेच काय, 9 आणि 10 हे माझे दोन अंक भेटले. त्यापैकी लहान अंक कोणता? 9. म्हणजेच काय, मला 9,12,673 या संख्येचा घनमूळ येतो 97. काय येतो? घनमूळ 97. मित्रांनो, तुम्हाला 2,26,981 या संख्येचा घनमूळ काढायचा आहे आणि त्याचं आन्सर तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये द्यायचं आहे. होप तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि आपल्या होतकरू मित्रमैत्रिणींना शेअर करायचं आहे. अशा नवीन नवीन ट्रिक शिकण्याचा एकमेव प्लॅटफॉर्म म्हणजे Parakh Study Platform, कारण इथे होईल तुमची खरी पारख. धन्यवाद.